राजे जय शिवराय जय शंभू राजे जय शिवराय जय शंभू राजे जय शिवराय जय शंभू राजे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे तलवार उडे बिजली
एक गाव एक शिवजयंती उत्सव SATPUR शहरामध्ये आयोजित करणाऱ्या SATPUR शिवजन्मोत्सव समिती 2025 कार्यालयाचे शानदार उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले आहे.
माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके. तेज तिलक तलवार शिवाजी ओ शंभू रूप अवतार शिवाजी हुई धरा धन्य जन लाल शिवाजी राखी केसरिया की लाज शिवाजी. तेज तिलक तलवार शिवाजी ओ शंभू रूप अवतार शिवाजी हुई धरा धन्य जन लाल शिवाजी राखी केसरिया की लाज शिवाजी.
मुठभर घेतले मावळे सोबती, नाय पाहिल्या जाती पाती लढले मातीसाठी, फाडला कोतळा नाय चालू दिल्या कुटी नीती, मुघलांच्या उराव फडकवला भगवा हाती. मुघलाचा बाप राजा माझा, राजा माझा, सूर्याहून तेज होता राजा माझा, राजा माझा, हर हर करी गाजा वाजा गाजा वाजा, हर हर करी उभा केला स्वराज्य माझा.
विजय तिलक कड़ भाल रहे, मारी ममता थारी ढाल रहे, लाज बचाना माटी री कहे जीजा बाई शिवाजी से.
SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाच्या माध्यमातून नियोजन करणे, कार्यक्रम ठरवणे तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून आमदार सौ सीमा हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, SHIVSENA जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, SHIVSENA महानगर प्रमुख विलास शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ, इंदुबाई नागरे, विश्वास नागरे, सलीम शेख, मधुकर जाधव, नंदू जाधव, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, दिनकर कांडेकर, धीरज शेळके, पोखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरासे, मनोज तांबे आदी उपस्थित होते. दरम्यान यंदाच्या 2025च्या SATPUR शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी जीवन जगदीश रायते यांची निवड झाली आहे. ॲडव्होकेट सौ दीक्षा दीपक लोंढे तर उपाध्यक्षपदी पंकज निकम, उपाध्यक्षपदी रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सरचिटणीसपदी किरण बडे, सहसचिव नवनाथ शिंदे तर प्रसिद्धी प्रमुखपदी योगेश घुगे यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी SATPUR शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी या कार्यक्रमाविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर ॲडव्होकेट दीक्षा लोंढे यांनी देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आहे.
संपन्न झाला. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं NASHIK जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, NASHIK रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 2 झाले, 3 झाले, परंतु SATPURची एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याच्या सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमची सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा कार्यक्रम हा एक गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला 15 तारखेला कार्यक्रम आहे SATPUR गावामध्ये पोवाड्याचा, 16 तारखेला एक 17ला शाळेतले नृत्याचा नृत्य आहे, 18 तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, 19 तारखेला शिवसह्याद्री हा एक महानाट्य 100-150 कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण NASHIK जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो.
या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या SATPUR शहराला अनेक सणोत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या SATPUR शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, SATPUR शहराला एक वरदान लाभलेलं आहे. परंपरा इथे जोपासली जाते, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि 16 तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे 17ला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे 18 तारखेला महिलांनी उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा यावर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मी कार्याध्यक्ष दीक्षा लोंढे, अध्यक्ष जीवनभाऊ रायते, सरचिटणीस किरणभाऊ बडे, सचिव यशवंतभाऊ पवार, उपाध्यक्ष पंकजभाऊ पवार, उपाध्यक्ष रोहिणीताई जोशी, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे या सर्वांच्या वतीने, समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या जन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी आग्रहाची विनंती करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
वाजे गाजे सह्याद्रीच्या
यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे सभासद नितीन निकळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, ऋषाली सोनवणे, गीता जाधव, कांता शेवरे, अलका गायकवाड, इंदुबाई नागरे, फरीदा शेख, गीता जाधव, वैभव ढिकले, बाळा गवळी, ज्ञानेश्वर निगळ, रवी देवरे, राजेश खताळे, करण गायकर, देवा जाधव, किरण पाटोळे, पोपटराव जेजूरकर, गौरव जाधव, रवी देवरे, दिलीप गिरासे, श्रावण शिंदे, दीपक लोंढे, हिरामन रोकडे, गोकुळ नागरे, राधाकिशन पंडित, नरेश सोनवणे, ऋषाली सोनवणे, इंद्रभान सांगळे, कल्पेश कांडेकर, बाळासाहेब जाधव, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, प्रवीण नागरे, दीपक वाकचौरे, महेश आयर, किरण डोके, बाळा आव्हाळे, तुषार ढेपले, संदीप सोनवणे, संजय राऊत, रोहित खेडकर, पंकज पाटील, किरण डोके, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, संतोष पवार, विकास सोनवणे आदींसह SATPUR परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश खताळे आणि देवा जाधव यांनी केलं होतं.
लगते गए लाशों के
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.
नहीं, लड़ता रहा वो शेर मराठा, वो छत्रपति कभी झुका नहीं.